नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांची माहिती यांनी माहिती दिली आहे की शहरातील सुरक्षितता आणि सौहार्दासाठी पोलीस उपस्थित असून आज रात्री शहरातील संवेदनशील भागातून ते पथसंचलन करतील. नागपूरमध्ये काल रात्री झालेल्या हिंसक घटनांमध्ये आतापर्यंत पाच गुन्हे दाखल झाले असून पन्नास जणांना अटक करण्यात आली आहे. शहरातील अकरा प्रभागांमध्ये सध्या जमावबंदीचे भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचे कलम एकशे त्रेसष्ट लागू करण्यात आला आहे. नागपूरच्या महाल भागात काल झालेल्या हिंसक घटनेत जखमी झालेल्या नागरिक, त्यांचे कुटुंबीय आणि पोलीस अधिकाऱ्यांची रुग्णालयात जाऊन महसूल मंत्री आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट घेतली. जखमींना आणि त्यांच्या कुटुंबियांना धीर दिला. तसंच हिंसाचारग्रस्त भागातील नागरिकांनी पोलीस आयुक्त कार्यालयात बावनकुळे यांची भेट घेऊन निवेदनं दिलीत. आजच्या बदली आदेशानुसार आंचल गोयल, अतिरिक्त मनपा आयुक्त नागपूर यांची मुंबई शहर इथं जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर रणजित मोहन यादव, सहाय्यक जिल्हाधिकारी कुरखेडा उपविभाग गडचिरोली यांना प्रकल्प अधिकारी I T D P Gadchiroli आणि सहाय्यक जिल्हाधिकारी गडचिरोली इथं नियुक्ती देण्यात आली आहे. मराठी साहित्य विश्वातील क्रांतिकारी बंडखोर कवी तथा दलित पॅन्थर चळवळीचे संस्थापक पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या जीवनावर आधारित चल हल्लाबोल या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डानं परवानगी नाकारून दलितांचा आवाज दडपण्याचा प्रयत्न केला आहे, असं वक्तव्य करून चित्रपटाला कुठलीही कात्री न लावता हा चित्रपट तत्काळ प्रदर्शित करण्याची मागणी राज्याचे माजी मंत्री आणि आमदार डॉक्टर नितीन राऊत यांनी आज विधानसभेत केली. हा चित्रपट सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित करण्यात येणार होता. युवकांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव आणि कौशल्य विकासाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी पंतप्रधान इंटर्नशिप योजना दोन हजार पंचवीस सुरू करण्यात आली असून या उपक्रमाच्या माध्यमातून उमेदवारांना खाजगी संस्थांमध्ये कामाचा अनुभव मिळेल. करिअरला नवीन दिशा देण्यासाठी कर तरुणांनी अधिकाधिक संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शक केंद्राच्या सहाय्यक आयुक्त सुनंदा बजाज यांनी केलं आहे. अधिक माहितीसाठी किंवा अर्ज करण्यासाठी H T T P S slash P M internship dot M C A dot G O V dot in या संकेतस्थळावर भेट द्या. भारतीय सैन्यात दोन हजार पंचवीस सव्वीसकरता अग्निवीर भरतीकरता ऑनलाईन नोंदणी बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आर्मी रिक्रुटमेंट ऑफिस नागपूर यांनी सुरू केली असून नागपूर, वर्धा, वाशिम, अमरावती, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अकोला आणि यवतमाळ या विदर्भ विभागातील पुरुष उमेदवार यासाठी पात्र आहेत. Agniveer general duty, Agniveer technical, Agniveer लिपिक स्टोअर कीपर टेक्निकल, अग्निवीर ट्रेड्समन दहावी उत्तीर्ण, अग्निवीर ट्रेड्समन आठवी उत्तीर्ण श्रेणीसाठी सीई तारीख तात्पुरती मे आणि जून दोन हजार पंचवीस असून पंचवीस असून ऑनलाईन नोंदणी दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत खुली आहे. अधिक माहितीसाठी भारतीय सैन्याच्या website W W W dot join Indian army dot N I C dot in या या संकेतस्थळाला भेट द्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. तोपर्यंत नमस्कार.